नमस्कार सर्वांना. सामान्य ज्ञान प्रश्नावलीमध्ये महाराष्ट्र राज्याची माहिती घेणार आहोत. महाराष्ट्रातील पश्चिम वाहिनी नदी कोणती?
तापी व नर्मदा.
महाराष्ट्राचा राज्यवृक्ष कोणता?
आंबा.
महाराष्ट्राचा राज्य पक्षी कोणता?
हरियाळ.
महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता?
शखरू.
शेकरू. महाराष्ट्राचे राज्य फूल कोणते?
धामण.
महाराष्ट्राचा राज्य खेळ कोणता?
कबड्डी.
महाराष्ट्राचे राज्य भाषा कोणती?
मराठी.
महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण?
यशवंतराव चव्हाण.
महाराष्ट्रातील पहिली महिला शिक्षिका कोण?
सावित्रीबाई फुले.
महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते?
गंगापूर नाशिक मध्ये.
महाराष्ट्र राज्याचे किती प्रशासकीय विभाग आहेत?
सहा.
कळसुबाई शिखराची उंची किती आहे?
एक हजार सहाशे शेहेचाळीस मीटर.
गोदावरी नदीचा उगम कोठे झाला?
त्र्यंबकेश्वर नाशिक.
कोकणातील नद्या कोणत्या समुद्रास मिळतात?
अरबी अरबी समुद्र.
अरबी समुद्र. कृष्णा नदीचा उगम कोठे झाला?
महाबळेश्वर सातारा.
भीमा नदीचा उगम कोठे झाला?
भीमाशंकर पुणे.
समुद्राच्या पाण्यापासून काय तयार केले जाते?
मीठ.
जेथे मीठ तयार करतात त्या जागेला काय म्हणतात?
मिठागर.
खूप छान.